कोण राखील माझ्या भीमाचा मळा, कोण राखील माझ्या भीमाचा मळा. वाळूनी चालला उभा जोंधळा, कोण राखील माझ्या भीमाचा मळा. वाळूनी चालला उभा जोंधळा, कोण राखील माझ्या भीमाचा मळा. शेत सोडून जाता धनी मावळा, सोनियांच्या तळापातली अवकळा. शेत सोडून जाता धनी मावळा, सोनियांच्या तळापातली अवकळा. कोण राखील माझ्या भीमाचा मळा, कोण राखील माझ्या भीमाचा मळा. माळ करपुनी जाता सा कवळा, मोठ सोडूनी बसला गडी बावळा. माळ करपुनी जाता सा कवळा, मोठ सोडूनी बसला गडी बावळा. पाणी देईल का सारे पिकाला आता, पाणी देईल का सारे पिकाला आता. राखणारा हा गडी लुळा पांगळा, राखणारा हा गडी लुळा पांगळा. कोण राखील माझ्या भीमाचा मळा, कोण राखील माझ्या भीमाचा मळा. जीव जाळीत सुटला उन्हाच्या झळा, बोलती रोपट्यानो जळा रे जळा. जीव जाळीत सुटला उन्हाच्या झळा, बोलती रोपट्यानो जळा रे जळा. रानढोराच्या सा वेगळा, रानढोराच्या सा वेगळा. कवळे कोंब हे कापती कळकळा, कवळे कोंब हे कापती कळकळा. कोण राखील माझ्या भीमाचा मळा, कोण राखील माझ्या भीमाचा मळा.
पीक पदरात पडण्याच्या आधीच का चालला आज वामन तुझा विळा. पीक पदरात पडण्याच्या आधीच का चालला आज वामन तुझा हा विळा. पीक नाही अरे हा भीमाचा मळा, पीक नाही अरे हा भीमाचा मळा. कापशी काय रे काय रे झाला लुळा, कापशी काय रे कारे झाला खुळा. कोण राखील माझ्या भीमाचा मळा, कोण राखील माझ्या भीमाचा मळा. वाळूनी चालला हा उभा जोंधळा, वाळूनी चालला हा उभा जोंधळा. कोण राखील माझ्या भीमाचा मळा, कोण राखील माझ्या भीमाचा मळा, कोण राखील माझ्या भीमाचा मळा. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल बुद्ध पाठ चॅनल आहे, सबस्क्राईब करा.